महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज एकोणतीस ऑक्टोबर रोजी शेवटचा दिवस आहे. अजूनही महाविकास आघाडीच्या वीस आणि महायुतीच्या सोळा जागांवर उमेदवारीची घोषणा होणं बाकी आहे. इतक्या मोठ्या प्रमाणातील जागांवर पक्षाचं एकमत होत नाही. महाविकास आघाडी आणि महायुतीत अनेक छोटे घटक पक्षांबरोबरच दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादीमुळे जास्त पेच निर्माण झालाय. आघाडी आणि महायुती दोन्हीमध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यातही भाजपनं शिंदे गटावर दबाव टाकून पाच जागेवर भाजपचे उमेदवार शिंदेच्या धनुष्यबाणावर उभे केले. आज शेवटच्या दिवशी आघाडी आणि युतीमध्ये एकमत झालं नाही तर मैत्रीपूर्ण लढत आणि एकमत झालं तर मोठ्या प्रमाणात बंडखोरी होऊन आपलेच उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न केले जातील. तसेच आघाडी आणि महायुतीकडून ज्या जागांवर उमेदवारांची घोषणा झाली आहे त्या बहुतेक जागांवर मोठ्या प्रमाणात उमेदवार विरोधात असंतोष पाहायला मिळतोय. प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त जागा जिंकून आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा म्हणून प्रयत्न करताना दिसत आहे. त्यामुळे प्रत्येक जागेसाठी एकमेकांवर कुरघोडी करण्यातच पक्षाचा वेळ वाया जातोय. त्यामुळे सर्व पक्ष इच्छुक उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. म्हणून आघाडी युतीपेक्षा स्वबळावर निवडणूक लढावी असा एकीचा सूर कार्यकर्त्यांमधून निघत आहे.